समप्रभा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दु तुषार हरधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. जब लो शीश वही रहे धरणी, जब लो जगदीश सुहाग रहे, नभमंडल मध्य में इंद्रधनुष, नवदंपति में अनुराग रहे. सब तीर्थों में उच्च त्रिवेणी जहाँ, उनकी कुटिया में प्रयाग रहे. हे राम सदा सुख धाम रहे, इनकी भी सुखी संसार रहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झाली. पाय दोन असतात परंतु रस्ता एक असतो. हात दोन असतात परंतु कृती एक असते. शिंपले दोन असतात त्याप्रमाणे मोती एक असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी दोन परिवार म्हणजे भवर परिवार आणि थेटे परिवार या दोन जीवांना एकत्र करण्यासाठी सर्वच जण येथे उपस्थित आहात. तर यांना आपण पुढील आयुष्यासाठी शुभ आशीर्वाद देऊया. आदरणीय असणारे परमपूज्य अनाथांचे महानाथ परमपूज्य वासुदेवानंदगिरी गुरु मौनगिरी बाबांच्या वतीने आशीर्वाद यांना देऊया की यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं होत जावं. यांच्याकडून देशाची, गोरगरिबांची आणि समाजाची आणि रंजल्या गंजल्यांची सेवा यांच्याकडून होत जावो, अशीच भगवंत चरणी प्रार्थना करूया. आणि चिरंजीव ची सौका कोमल आणि चिरंजीव अजित या दोघांनाही पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देताना सर्व जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम, वृद्धाश्रम, गोशाळा या वतीने यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा.